नमस्कार, S PRIME NEWS आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यमान आमदार म्हटलं की ए सी बंगला आला, ए सी कार आणि ए सी रूम, अशा आमदारांचा रुबाबच भारी असतो. त्याप्रमाणे अशा आमदारांचा राग देखील ए सीच असणं गरजेचं असतं. मात्र कल्याण पूर्वचे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी भर पोलीस स्टेशनमध्ये दोघांवर गोळीबार केला. त्यामुळे त्यांना बारा दिवसाची पोलीस कोठडी मिळाली. त्यामुळं त्यांची जेलमधली पहिली रात्र कशी गेली तर हे पाहणं प्रत्येकाला उत्सुकता लागलेली असते. शिवसेना शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केलेल्या प्रकरणात भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना हिल लाईन पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयात बारा दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यांना कळवा पोलीस स्टेशनच्या कोठडीत ठेवण्यात आले. गणपत गायकवाड यांना शनिवारची कोठडीतील रात्र ही फरशीवरच झोपून काढावी लागली. पोलीस कोठडीत फॅनही नव्हता, त्यामुळे डासांचा देखील त्यांना त्रास झाल्याची माहिती समोर आली आहे. प्रकरण संवेदनशील असल्यामुळे गणपत गायकवाड यांना कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये पोलीस ठाण्यातील पहिल्या मजल्यावरील असणाऱ्या कोठडीत ठेवण्यात आले. त्यांच्यावर गुन्हे अन्वेषण पथकासह कळवा पोलिसांचे पथक लक्ष ठेवून आहे. कुठलाही दगाफटका होऊ नये यासाठी पोलिसांकडून विशेष काळजी घेण्यात येत आहे. कळवा पोलीस ठाण्यात येणाऱ्या प्रत्येकांची चौकशी केली जात आहे. नाव, पत्ता आणि मोबाईल क्रमांकाची नोंद करूनच तक्रारदारांना पोलीस स्टेशनमध्ये प्रवेश दिला जात आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या मदतीने विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान गणपत गायकवाड यांना घरचे जेवण देण्यास पोलिसांनी मनाई केली आहे. आरोपींना देण्यात येणारे जेवण भाजी, पोळी आणि भात हाच गणपत गायकवाड यांनाही देण्यात आला. त्यांनी कुठलीही तक्रार न करता ते जेवण घेतलं. कोठडीमध्ये डास खूप असल्यामुळे डासांना दूर ठेवण्यासाठी डासांची अगरबत्तीची सोय करण्यात आली होती. मात्र फॅन नसल्यामुळे आमदार गायकवाडांना रात्र जागून काढावी लागली.